नमस्कार मंडळी, तर मी आज माझं मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या दिवसाची सुरुवात होते सकाळी पाच साडेपाच वाजेपासून. अंघोळ आणि तयारी करून मी पोहोचले देवघरात. देवघरात गेल्यानंतर मी सकाळी दिवा लावून घेते. पूर जास्त तर माझ्याकडनं काही होत नाही, पण दिवाबत्ती करून मग मी माझ्या कामाला सुरुवात करते. त्यानंतरचं माझं पहिलं काम असतं ते म्हणजे चहा ठेवणे, कारण चहा घेतल्याशिवाय माझा दिवस चालू नाही होत. त्यामुळे मी पहिले तर चहा ठेवून देते आणि मग भाजीची वगैरे तयारीला सुरुवात करते. तर आज बनवायचं ठरलेलं होतं डाळ गंडोरी, तर त्यासाठी लागणाऱ्या भाज्या मी काढून घेतल्या, चिरून मग त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर चहा उकळला तर चहा पिऊन घेतला. त्यानंतर डाळ वगैरे घेतली, तिला धुवून घेतली, भाज्यांना पण छान धुवून घेतलं आणि कुकरमध्ये शिजायला टाकून दिलं. तर तुम्ही जर खानदेशातले असाल तर तुम्हाला डाळ गंडोरी नक्कीच माहीत असेल. अगदी टेस्टी अशी भाजी असते आणि सर्व भाज्या त्यात असल्यामुळे अगदी न्यूट्रिशियस पण असते. मुलं बऱ्याच वेळेला भाज्या खात नाहीत, पालक खात नाहीत, वांगी खात नाहीत, तर त्यामुळे ही एक बेस्ट भाजी असते, टेस्टलाही खूप छान लागते. आणि इकडे तुम्ही बघू शकतात मी बेडवरून तिला उचल उठवलं तर ती इकडे येऊन झोपली. परत आईने तिला उठवलं आणि मग तिच्या तयारीला सुरुवात केली. त्यानंतर इथे कांदा, लसूण, अद्रकची फोडणी देऊन मी आमच्याकडे डाळगंडोरीचा एक मसाला पण मिळतो, तर तो आणलेला होता बायचान्स, तर मी तो टाकून भाजी बनवली. त्यानंतर जी शिजलेली भाजी असते तर त्याला छान लोणवून घ्यायचं असतं आणि त्यानंतर त्या फोडणीमध्ये घालायचं असतं. तर माझी भाजी बनवणंही चालू होतं, त्यासोबत तीर्थाची अधूनमधून तयारीही करणं चालू होतं, बघणं चालू होतं की तिचं काय चालू आहे म्हणून, कारण लक्ष नाही दिलं ना तर ती खूप टाईमपास करते. आणि तिच्यासोबत प्रॉब्लेम असा झालेला आहे की पहिले तिची गाडी सव्वा आठला यायची, साडेआठची तिची स्कूल असते जेव्हा आम्ही फॅक्टरीत राहायचो तेव्हा. पण आता इथे आलेल्या असल्यामुळे नवीन व्हॅन लावलेली आहे आणि ती व्हॅन पावणे आठ वाजेशी इथे येते, त्यामुळे थोडी धावपळ होते. त्या तीर्थाच्या पप्पांचाही टिफिन असतो, त्यांचीही ड्युटी साडेसातची चालू आहे सध्या, त्यामुळे अगदीच घाई होते. तर इथे माझं सर्व भाजी वगैरे रेडी करून झाली. त्यानंतर तीर्थाचे पप्पा ड्रायफ्रूट्सचा शेक घेतात दूध घालून वाटून, तर ते मी बनवत होते. रात्रीच सर्व ड्रायफ्रूट्स भिजत घालून ठेवलेले असतात आणि मग सकाळी बदामची साल वगैरे काढून त्याला दूध घालून थोडंसं वाटून घेते आणि तसा त्यांचा तो शेक रेडी होतो. तर असं सकाळची इतकी धावपळ चालू असते. खूप वेळेला मी विचार केलेला या अगोदरही की मी डेली व्लॉग शूट करेल किंवा माझं रुटीन दाखवेल सर्वांना, पण कॅमेरा सेट करण्यातही काही वेळ जातो, त्याच्यामुळे मी खरं तर करायचं टाळायचे. पण आज म्हटलं ठीक आहे, थोडासा उशीर झाला, वेळ झाला तरी चालेल, पण आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते म्हणून. तर इथे भाजीही माझी सोबतच रेडी होत होती. त्यासोबत तीर्थाला सकाळी मी काही ड्रायफ्रूट्स देते खायला, तर तेही तिला काढून देत होते, कारण चहा वगैरे तर आम्ही तिला देत नाही, त्यामुळे मग थोडे ड्रायफ्रूट्स दिलेत की टिफिन चा वेळ होईपर्यंत तिला मग भूक नाही लागत. त्यानंतर पीठ भिजवायला घेतलं. खूप उशीर झालेला, दहाच मिनटं फक्त तीर्थाच्या पप्पांना जाण्यासाठी राहिलेले होते, त्यामुळे फक्त तिच्या आणि त्यांच्या टिफिनपुरताच कणिक मी इथे घेतली. म्हटलं बाकीच्यांच्या सर्वांच्या पोळ्या मी मग नंतरच टाकेल म्हणून, नाहीतर एरवी मी त्याही टाकून घेते जर वेळ असला, म्हणजे मी लवकर फ्री होते किचनमधून आणि माझ्या दुसऱ्या कामांना मला चांगला असा वेळ मिळतो. तर त्यामुळे मग मी इथे आज फक्त त्यांच्या दोघांच्याच टिफिनला होतील इतक्याशा पोळ्याची कणिक मळली. साईडला तावा तपेपर्यंत टिफिनही पॅक केला, कारण भाजी थंड व्हायला वेळ लागतो, त्यामुळे दोघांची टिफिनमध्ये भाजीही भरून ठेवली. सकाळी इतकी तारेवरची कसरत असते की जर पाच मिनटंही वेळ इकडे तिकडे जर सरकला तर सगळं शेड्यूल चुकतं आणि वेळेवर टिफिन होत नाहीत. त्यामुळे अगदी वेळेचा अगदी उपयोग चांगल्या प्रकारे करून घ्यायला लागतं. कधी कधी तर फिलिंग येते की आपण MasterChefमध्ये आहोत का. आणि मी समोरच खिडकीमध्ये एक छोटी वॉच ठेवलेली आहे, जेणेकरून किचनमध्ये चमचा हलवत असताना सुद्धा माझं लक्ष त्या घड्याळाकडे जातं आणि पटकन हात कामाला लागतात, तर त्याचा मला खूप फायदा होतो. आणि त्यानंतर मी पटकन अशा पोळ्या करून घेतल्यात. तीर्थाच्या पप्पांचं आवरून झालं आणि थोडा उशीरही होत होता, त्यामुळे आज त्यांनी पोळ्या पॅकिंग करून घेतल्यात. दोघांचे टिफिन पॅक करून मी पोहोचले बेडरूममध्ये आणि तीर्थाची पटकन तयारी करायला सुरुवात केली. तिचाही वेळ झालेला होता आणि गाडी थोडी अशी बाजूला येऊन उभी राहते. आमची जी घराची लाईन आहे तर ती थोडी छोटी आहे आणि तिथे सकाळी खूप गाड्या लागलेल्या असतात, त्यामुळे ते दादा गाडीमध्ये नाही आणत, थोडंसं तिला कोपऱ्यावर सोडावं लागतं. तर त्याच्यामुळे त्या दादांनाही वेट करवणं चांगलं नाही, त्याच्यामुळे मग मी पाच मिनटं अगोदरच रेडी करते तिला, जेणेकरून त्यांना वाट नाही बघायला लागत.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show.
Tirtha स्कूलला जाते तोवर सर्वांचं अंघोळी वगैरे आटपून जातात. मग सर्वांची चहा ठेवली, सर्वांना चहा वगैरे दिली. त्यावेळेला मी पण थोडासा एक घोट घेऊन घेते त्यातनं, कारण अजून एनर्जी हवी असते कामासाठी. त्यानंतर सर्वांच्या पोळ्या टाकल्यात आणि आईंसाठी भाकर असते. आई मोस्टली भाकर खातात सकाळून, त्यामुळे आईंची एक भाकर टाकली. सर्व स्वयंपाक वगैरे आटोपलेला होता, चहा पाणी सर्वांचा झालेला होता, त्यामुळे मी लगेच किचन ओटा साफ करून घेतला आणि त्यानंतर भांडेही आवरून घेतलेत. मी एका रुटीनमध्ये काम करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून कामं लवकर आटोपतात. नाहीतर काही वेळेला एक काम केलं ते थोडंसं राहू दिलं, मग दुसरं मध्ये घेतलं, ते तिसरं मध्ये घेतलं, त्याच्याने काय होतं की आपल्या कामाची लिंक तुटते आणि आपले कामं लवकर नाही होत. बरेच जण मला विचारतात की तू व्हिडिओसाठी इतका वेळ कसा काढते, तर माझे सर्व कामं मी नऊ दहा वाजेशी आटोपते आणि मग त्यानंतर मला तीर्था स्कूलमधून येईपर्यंतचा बराचसा वेळ मिळतो, त्यात माझी बाकीची कामं होतात. तर असं असतं माझं मॉर्निंगचं रुटीन. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.